लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 5 फेब्रुवारीच्या भागामध्ये मित्रांनो, अथक प्रयत्नानंतर पार्थने नंदिनीला I love you बोललेलं आहे आणि ऋषिकेश आणि जानकीची सुद्धा जबरदस्त एंट्री झालेली आहे. तर आजच्या भागाला सुरुवात करूयात. नंदिनी मुक्ताला बोलते, अरेंज मॅरेजवाले कपल I love you लग्ना अगोदर बोलतात की लग्नानंतर बोलतात असा प्रश्न करते. तर तेव्हा मुक्ता म्हणते, निसर्ग वगैरे बघून छान इन्स्पायर होऊन मग बोलतात असं म्हणून हसू लागते. आणि काय आहेस तू नंदिनी, असं काही ठरलेलं नसतं असं म्हणू लागते. तर इकडे सागरसुद्धा पार्थला म्हणत असतो, पाऊस पडल्यानंतरच भजी खायला पाहिजेत असं काही नसतं ते, आणि माझ्याकडे बघ, आम्ही अजूनसुद्धा I love you बोललेलो नाही, पण ते सोडून खूप काही बोललेलो आहे. तर इकडे मुक्तासुद्धा नंदिनीला म्हणते, खूप काही बोलायची गरज नसते, न बोलताच कितीतरी गोष्टी कळतात. प्रेम म्हणजे मैत्री, विश्वास, आकर्षण हे कसं फिक्स काही नसतं. प्रेम हे टोटली कॅन्डिडेट फिलिंग आहे. आणि मला एक गोष्ट सांग, तुझा घसा धरतो, तुझे दात किडतात म्हणून तू कुल्फी खात नाहीस, मग आजच का खात आहेस असा प्रश्न करते. तर तेव्हा नंदिनी म्हणते, असंच वाटलं ना म्हणूनच खात आहे. तर तेव्हा मुक्ता बोलते, एक्झॅक्टली मलासुद्धा तेच म्हणायचं आहे, असं न वाटता केलं पाहिजे. आणि मला आता सांग, आता तुला काय वाटत आहे पार्थबद्दल आणि आवडतो का तो असा प्रश्न करते. तर तेव्हा नंदिनी मला तो आवडतो असं सांगते. तर तेव्हा मुक्ता, हे मला सांगितलेलं आहेस पण त्याला कधी सांगणार आहेस असं विचारते. तर तेव्हा इकडे सागरसुद्धा पार्थवरती चक्क ओरडू लागतो आणि म्हणतो, मग कधी सांगणार आहेस तू दादूस, तिच्या नावाची बिल्डिंग बांधून होर्डिंग लावणार आहेस का, बोल ना यार. तर तेव्हा पार्थ बोलतो, असं कसं डायरेक्ट सांगायचं. तर तेव्हा सागर म्हणतो, असा फोन काढायचा असं म्हणून पार्थला चक्क फोन काढायला सांगतो आणि तिचा नंबर काढ आणि मेसेज टाईप कर, आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे आणि सेंड कर असं म्हणतो. तर तेव्हा पार्थ दंगा करू लागतो आणि अरे मेसेज केला ना तो सेंडसुद्धा झाला ना असं बोलतो. तर तेव्हा सागर जाऊ देत ना मग असं म्हणत असतो. तर तेव्हा पार्थ अरे रिप्लाय पण आला ना असं सांगतो आणि आनंदित होतो. तर तेव्हा सागर सुद्धा आनंदित होतो आणि पार्थच्या हातामध्ये फूल देतो. तर इकडे मित्रांनो, मुक्तानेच नंदिनीला ओके पाठवायला सांगितलेलं असतं आणि नंदिनीसुद्धा पॅनिक होऊ लागते आणि तू मला ओके पाठवायला सांगितलेलं आहेस, आता मी काय करू असं बोलत असते. तर तेव्हा मुक्ता नंदिनीला म्हणते, आता तुमच्या प्रेमाची गोष्ट सुरू झालेली आहे आणि आता निदान आज I love you तरी होऊन जाऊ देत ना असं म्हणून तिला खेचत घेऊन जाऊ लागते. तर मित्रांनो, दुसरीकडे मात्र एक धक्कादायक गोष्ट आपल्याला दिसणार आहे, ती म्हणजे वसुंधरानेच दीपकला लग्नामध्ये यायला सांगितलेलं असतं आणि वसुंधरा दीपकला फोन लावते आणि तू कुठंपर्यंत आला आहेस असं विचारते. तर तेव्हा दीपक, मी वाड्यावरती आलेलो आहे आणि आल्या आल्या इथं काम देखील मिळवलेलं आहे असं सांगतो.
तर तेव्हा वसुंधरा आता मी जे सांगत आहे ना तसंच करायचं आणि सावध राहा, कोणालासुद्धा आपला संशय येता कामा नये असं सांगते. तर तेव्हा दीपक वसुंधराला म्हणतो, मॅडम तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, माझ्यावरती कोणाला संशय येणारच नाही आणि मी कोणाच्या हाताला देखील लागणार नाही असं म्हणत असतो. इतक्यात मागून कोणीतरी येऊन दीपकचं बोलणं ऐकत असतं. तर तेव्हा दीपक घाबरतो आणि मागे बघतो तर त्याचा तो मित्र संदीपच असतो. तर तेव्हा दीपक, अरे संदीप तू आहेस का, मी तर घाबरलो ना असं त्याला बोलू लागतो आणि वसुंधराला फोनवरती सांगतो, हा माझा पार्टनर आहे, आपल्या मिशन नंदिनीसाठी मला अजून एकाची गरज होती म्हणूनच त्याला बोलवलेलं आहे असं म्हणतो. तर तेव्हा वसुंधरा ठीक आहे पण एकत्र दिसू नका आणि त्यालासुद्धा सावध राहायला सांग, आपल्याला आपलं मिशन पूर्ण करायचंच आहे, तुला तुझी नंदिनी मिळेल आणि माझ्या रम्याला तिचा पार्थ मिळेल असं सांगून फोन ठेवून देते. तर इकडे मित्रांनो मुक्ता आणि सागरने जबरदस्त फिल्डिंग लावलेली असते आणि ते दोघे मिळून पार्थ आणि नंदिनीला एकमेकांच्या समोर घेऊन येतात. तर तेव्हा नंदिनी पार्थला बघून तुम्ही असं म्हणत असते. इतक्यात मुक्ता आणि सागर तिथून धूम टोकतात. तर तेव्हा पार्थ आणि नंदिनी एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि खूपच घाबरलेले असतात. तर तेव्हा सागर आणि मुक्ता लांब उभा राहून ते सर्व बघत असतात. तर तेव्हा पार्थ नंदिनीला म्हणतो, सॉरी तुम्हाला इतक्या लेट भेटायला बोलवलं. तर तेव्हा नंदिनी म्हणते, तसं काहीसुद्धा नाही, बरं झालं तुम्ही बोलवलं ते असं म्हणू लागते आणि बोला ना असं म्हणते. तर तेव्हा पार्थ म्हणतो, म्हणजे मला तुमच्यासोबत बोलायचं होतं, म्हणजे आतापर्यंत मी जे बोललेलो नाही ना तेच बोलायचं आहे असे आडेवेडे घेऊ लागतो, पण आता उशीर झालेला आहे ना असं म्हणत असतो. तर तेव्हा नंदिनी असं आहे का, मग अगोदर तुम्हीच बोला असं म्हणते. तर तेव्हा पार्थ अजून पुन्हा अडखळतच असतो आणि म्हणतो, नंदिनी आय असं म्हणून आपले शब्दच बदलतो आणि I want to say you something असं म्हणू लागतो आणि तुमच्या मामांनी लग्नाची व्यवस्था खूपच छान केलेली आहे असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी हसूच लागते आणि हे सांगायला इथं बोलावलेलं आहे का मला एवढ्या रात्री असं विचारते. तर तेव्हा पार्थ म्हणजे ॲक्च्युली ते नाही असं म्हणतो आणि चांदण्या असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते, चांदणं वगैरे छान आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, चांदण्या पोहायला मला खूप आवडतं, तुम्हाला आवडतं का असं वेडवाकडंच विचारतो. तर तेव्हा नंदिनी पण हसू लागते आणि मित्रांनो तिकडे मुक्ता आणि सागरसुद्धा हसत असतात. तर तेव्हा नंदिनी विचारते आणि मित्रांनो इथे नंदिनीला पार्थच्या मनात जे काही चाललेलं असतं ते कळालेलंच असतं, पण नंदिनी मात्र पार्थची सुद्धा खेचत असते आणि म्हणते, चांदण्या रात्री तुम्हाला पोहायला आवडतं का? ॲक्च्युली चांदण्या रात्री बऱ्याच गोष्टी करता येतात, म्हणजे समुद्रात पोहायला जाऊ येऊ शकतं, कोजागरी पौर्णिमेच्या रात्री छान मसाले दूध पिता येऊ शकतं आणि तुम्हाला माहिती आहे का, आम्ही आमच्या आनंद निवासमध्ये चांदण्या रात्री कॅम्पवारसुद्धा करतो असं सांगत असते. तर तेव्हा इकडे सागर मुक्ताकडे बघत असतो आणि मुक्तासुद्धा लाजत असते. तर इकडे नंदिनी बोलत असते आणि म्हणते, तुम्ही जे बोलायला आलेला आहे ना ते विसरलेला आहे का? तर तेव्हा पार्थ शांतच उभा असतो.
तर तेव्हा नंदिनी काय झालं बोलताना असं म्हणते. तर तेव्हा पार्थ परत चांदणं असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते, तुम्हाला चांदण्या रात्री पोहायला आवडतं हे मला केव्हाचच कळालेलं आहे, मग आता काय इथं स्विमिंग करणार आहे का तुम्ही असं म्हणून हसू लागते. तर तेव्हा पार्थ म्हणतो, प्लीज तुम्ही हसू नका ना, मी ऑलरेडी नर्वस झालेलो आहे. तर तेव्हा नंदिनीसोबत मुक्ता आणि सागरसुद्धा त्याच्याकडे डोळे लावून उभे राहतात. तर तेव्हा नंदिनी म्हणते, बरं बरं ठीक आहे, तुम्ही माझ्या या दोन बोटांच्या मधलं एक बोट निवडा बघू. तर तेव्हा पार्थ हे काय आहे असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी बोलते, आता तुम्ही याचं टेन्शन घेऊ नका, प्लीज यामधलं एक बोट निवडा. तर तेव्हा पार्थ एक बोट निवडतो. तर नंदिनी म्हणते, काही सुद्धा नाही, जर तुम्ही दुसरं बोट निवडलं असतं ना तर मी अगोदर माझ्या मनामधलं सांगितलं असतं, पण तुम्ही आता हे बोट निवडलं आहे ना, मग आता तुम्हालाच सांगावं लागणार आहे. तर तेव्हा पार्थ मी सांगायचं आहे का असं म्हणून परत टेन्शन घेऊ लागतो. तर तेव्हा नंदिनी काय झालं सांगा ना असं बोलतच असते. तर तेव्हा पार्थ गडबडून जातो आणि एकसारखं एकामागोमाग एक बोलू लागतो आणि मित्रांनो म्हणतो, मला सांगायचं आहे पण लोकांची डेअरिंग कशी काय होते काय माहिती, आणि खरं तर पहिल्याच दिवशी तुम्ही मला भेटलात ना तेव्हापासूनच मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण माझ्या जिभेला संप आहे असं म्हणतो. तर इकडे मात्र मुक्ता आणि सागरचं प्रेम खुलू लागतं आणि मुक्ता सागरला विचारते काय वाटतं. तर तेव्हा सागर मुक्ताची चेष्टा करू लागतो आणि खूप काही वाटत आहे असं म्हणतो. तर मुक्ता म्हणते, त्यांच्याबद्दल बोलत आहे मी. तर तेव्हा सागर, अच्छा त्यांच्याबद्दल बोलत आहेस का, I love you कोण म्हणणार आहे पहिलं असं विचारत आहेस का असं म्हणतो आणि मला वाटत आहे माझा मित्रच पहिल्यांदा बोलेल असं सांगतो. तर तेव्हा मुक्ता म्हणते, अजिबात नाही, माझी पेशंटच पहिल्यांदा बोलणार आणि तुमचा मित्र तर घाम पुसत राहिलेला आहे अगदी तुमच्यासारखाच असं म्हणते. तर तेव्हा सागर एकसारखा त्या दोघांच्याकडे बघत असतो. तर तेव्हा मुक्ता मात्र त्या सागरकडेच बघत असते आणि त्याला म्हणते, यामधलं एक बोट निवडा. तर तेव्हा सागरसुद्धा एक बोट निवडतो आणि सांगा ना काय झालं असं विचारतो. तर तेव्हा मुक्ता त्या दोघांच्याकडे परत बघू लागते. तर इकडे पार्थ नंदिनीला म्हणतो, तुम्ही सांगा ना तुम्हाला काय बोलायचं होतं ते. तर तेव्हा नंदिनी म्हणते, मी काय सांगणार आहे ते तुम्हाला अजूनसुद्धा नाही कळालं का असं म्हणून त्याच्या डोळ्यामध्ये बघू लागते. तर तेव्हा पार्थ नाही असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी, पण तुम्ही काय सांगणार होतात ना ते मला खूप अगोदरच कळालेलं होतं असं म्हणून हसत लाजू लागते आणि तेव्हा चक्क पार्थसुद्धा लाजू लागतो. तर नंदिनी म्हणते, खरं तर त्याच दिवशी कळालेलं होतं ज्या दिवशी तुम्ही माझ्यासाठी बुकेसुद्धा आणला होता आणि व्हायोलिन प्लेयरसुद्धा आणलेला होता. आणि मित्रांनो त्या दोघांनासुद्धा तो क्षण आठवू लागतो.
आणि नंदिनी म्हणते, खरं तर हे सगळं मला तुमच्या तोंडूनच ऐकायचं होतं. तर तेव्हा मुक्ता आणि सागर एकमेकांच्याकडे बघत हसू लागतात आणि नंदिनी पार्थला म्हणते, मला माहिती नव्हतं लाजताना मुलं इतकी क्यूट दिसतात. तर तेव्हा पार्थ म्हणतो, प्लीज तुम्ही अजून काही बोलू नका ना, असं म्हणून परत गडबडू लागतो. आणि मी स्वतःला हा प्रश्न कायमच विचारत आलेलो आहे की अरेंज मॅरेजमध्ये कपल्स एकमेकांना I love you कधी बोलतात. तर मात्र मित्रांनो, इकडे सागर आणि मुक्ता एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघू लागतात. तर तेव्हा नंदिनी पार्थला विचारते, मग त्याचं उत्तर मिळालेलं आहे का? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अजून तरी नाही मिळालेलं, पण आज मी हिंमत करून बोलणारच आहे असं सांगतो. आणि अचानक गुलाबाचं फूल पुढे धरून I really like you असं म्हणून टाकतो. तर तेव्हा सागर आणि मुक्ता गडबडून जातात. तर तेव्हा मुक्ता सागरला थांबवते आणि इकडे पार्थ गुलाबाचं फूल नंदिनीसमोर धरून उभाच असतो. तर तेव्हा नंदिनीसुद्धा मी टू पार्थ असं त्याला बोलते आणि ॲक्च्युली मलासुद्धा तुम्ही खूपच आवडता असं म्हणते. तर तेव्हा पार्थसुद्धा खूप आनंदित होतो आणि नंदिनी अखेर पार्थच्या हातामधून गुलाब घेते. तर इकडे सागर आणि मुक्ता एकमेकांना मिठीच मारतात. तर नंदिनी म्हणते, खरं तर एक जोडीदार म्हणून मला तुम्ही खूपच आवडला आणि प्रेमाचं म्हणाल ना तर लग्नानंतर होईलच की प्रेम असं म्हणते. आणि ते दोघेसुद्धा एकमेकांच्या डोळ्यामध्ये हरवून जातात. आणि मित्रांनो, इकडे मुक्ता आणि सागरसुद्धा एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघून हरवून जातात आणि एकदम त्यांच्याकडे धावत जातात आणि कॉंग्रॅच्युलेशन्स लग्नासाठी असं म्हणतात. तर तेव्हा सागर बोलतो, आता थांबायचं नाही इथून पुढच्या प्रत्येक पावलासाठी. आणि मुक्ता म्हणते, आणि तुमच्या प्रेमाच्या गोष्टीसाठी ऑल the best. तर तेव्हा सागर बोलतो, I like यूने तुमच्या प्रेमाची गोष्ट सुरू तरी झाली ना. आणि मुक्ता म्हणते, बाकी लग्नानंतर होईलच की प्रेम. आणि तेव्हा पार्थ पुष्पगुच्छ नंदिनीच्या हातात देतो. आणि मित्रांनो, त्याचवेळी वरती आकाशामध्ये छान आतिषबाजीसुद्धा सुरू होते आणि ते बघून सर्वजण आनंदित होतात. आणि त्यानंतर ते दोघे लाजत लाजत एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघतच असतात आणि ती रात्र एकदम खुलूनच जाते. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी परत सर्व तयारी जोमाने सुरू होते आणि सर्वजण छानपैकी आवरावरी करत असतात. तर मित्रांनो, नेमकं तेव्हा दीपक कोल्ड्रिंक्स घेऊन येतो आणि नंदिनीला शोधत असतो. तर इकडून नंदिनी मित्रांनो छान अशी तयार होऊन बाहेर येते. तर तेव्हा मानिनी नंदिनीकडे बघते आणि नंदिनी किती सुंदर दिसत आहेस तू, माझीच नजर नको लागायला तुला असं बोलते. तर तेव्हा वसुंधरा मात्र मानिनीला म्हणते, मानिनी आता कोणाची दृष्ट लागणार नाही तिला असं म्हणून तिच्या कानामागं काळं लावते. तर तेव्हा मानिनी नंदिनीला, नंदिनी आता तू मेहंदी काढायला तयार आहेस का असं विचारते. तर तेव्हा नंदिनी हो असं सांगते आणि त्या दोघींचा आशीर्वाद घेते आणि त्यानंतर शारदाचा सुद्धा आशीर्वाद घेते. तर तेव्हा मानिनी नंदिनीला मेहंदी काढायसाठी बसायला सांगते. तर तेव्हा नंदिनी मेहंदी काढायसाठी बसते आणि जेव्हा मेहंदी काढणारी मेहंदी काढायला सुरुवात करणारच असते इतक्यात तिथं रम्या येते आणि तो मेहंदीचा कोनच काढून आपल्या हातात घेते. तर मित्रांनो, आता बहुतेक रम्याच नंदिनीच्या हातावरती मेहंदी काढणार असणार आहे. आणि मित्रांनो, इकडे मात्र जीवा गुपचूप काव्याला पकडतो आणि तिला आपल्या बाजूने खेचून घेतो. तर काव्या, तू हे काय करत आहेस असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा काव्याला म्हणतो, तू खूपच छान दिसत आहेस, पण मात्र तुझं माझ्याकडे लक्षच नाही आणि सगळ्या मुली मेहंदीमध्ये त्यांच्या नवऱ्याचं नाव काढत आहेत, मग तू सुद्धा माझं काढशील ना असं विचारतो. तर तेव्हा काव्या काढते ना असं म्हणते आणि मग मेहंदी रंगल्यानंतर मी काय सांगू कोणाचं नाव आहे असं विचारते. तर तेव्हा जीवा ओरडू लागतो आणि बायको जास्त भाव खाऊ नकोस, हुशार मुली लपून मेहंदीमध्ये नाव काढतात, तू फक्त मला कळेल असंच काढ असं म्हणतो. तर तेव्हा मात्र काव्या काढते हा असं म्हणून तिथून चाललेली असते. तर तेव्हा जीवा तिला थांबवतो आणि चक्क तिला फ्लाइंग किस देत असतो. आणि मित्रांनो, इथे मात्र पियूने लपून ते सर्व बघितलेलं असतं आणि ते बघून ती खूपच आश्चर्यचकित होते आणि त्या दोघांचं लव एन्जॉय करू लागते. तर तेव्हा जीवा आणि काव्या तिथून निघून जातात. तर तेव्हा पियू आडोशाने बाहेर येते आणि त्या दोघांच्याकडे बघून आश्चर्याने हसूच लागते. तर इकडे मात्र मित्रांनो, रम्याने परत आपला डाव टाकलेला असतो आणि नवरीची स्पेशल मेहंदी आहे ना, मग ती स्पेशल माणसानेच काढली पाहिजे आणि ती मीच काढणार आहे असं म्हणून तिच्यासमोर बसते. आणि तू अजिबात काळजी करू नकोस, तुला माहिती नाही खूप कमाल मेहंदी काढते मी, तुला सुद्धा खूपच आवडेल ती असं म्हणून तिच्या हातावरती मेहंदी काढू लागते. तर इकडे मात्र दीपक मुहूर्त मेढकडे बघत असतो आणि मित्रांनो, त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी विचित्रच प्लॅन शिजत असतो आणि तो प्लॅन काय आहे ना ते आपण पुढच्या भागामध्ये बघणारच आहोत. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये चक्क दीपक मुहूर्त मेढ खाली ढकलून देतो आणि तेव्हा अचानकपणे तिकडून पार्थ धावत येतो आणि ती मुहूर्तमेढ वरच्यावरती झेलतो आणि नेमकं त्याच क्षणी ऋषिकेशसुद्धा धावत येऊन ती मुहूर्तमेढ वरच्यावरती पकडतो आणि त्या दोघांच्यामुळे ती मुहूर्तमेढ वरच्यावरती पकडली जाते. तर इकडे सुद्धा मित्रांनो, जानकी येत असते आणि तिला धक्का लागून ती जाऊन मेहंदी काढत असलेल्या रम्याला धडकते. तर तेव्हा रम्या तिच्यावरती ओरडू लागते आणि काय आहे हे अपशकून झाला ना असं म्हणते. तर तेव्हा जानकी बोलू लागते आणि अपशकून नाही, माझ्या नंदिनीच्या हातावरती शकुनाचीच मेहंदी लागणार असं म्हणते. तर मित्रांनो, आता जानकी आणि ऋषिकेशची एंट्रीसुद्धा लग्नामध्ये झालेली आहे. तर आता या लग्नामध्ये अजूनच धमाल येणार आहे. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा नक्कीच करा.